नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
दहिसर इथं बांधकाम आणि पाडकाम कचरा शास्त्रोक्त प्रक्रिया प्रकल्प. पहा संपादक बळीराम बोडके सह महेश्वर कावळे यांचा रिपोर्ट. मुंबई महापालिकेनं दहिसर इथं बांधकाम आणि पाडकाम कचरा शास्त्रोक्त प्रक्रिया प्रकल्प उभारला आहे. आत्तापर्यंत या प्रकल्पात सोळा हजार मेट्रिक टन राडारोड्यावर प्रक्रिया करण्यात आली आहे, अशी माहिती मुंबई महापालिकेनं दिली आहे. घरगुती स्तरावरील बांधकाम आणि पाडकामातून निर्माण होणाऱ्या राडारोड्यावर पुनर्प्रक्रिया करून ते वापरायोग्य करण्याकरता हा प्रकल्प उभारण्यात आला असून सहाशे टन इतकी त्याची क्षमता आहे. चार नोव्हेंबरपासून हा प्रकल्प सुरू झाला आहे. राडारोड्यावर प्रक्रियेनंतर तयार होणारे वाळूसदृश्य घटक हे पेवर ब्लॉक, दुभाजक, पदपथांसाठी लागणारे दगड, बाक यासारख्या संरचनाविरहित बाबींच्या निर्मितीसाठी वापरले जात आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.